नमस्कार, Nisha home kitchen तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. पण आज आमचं होम जरा चेंज झालेलं आहे. हे बघा, हे आमच्या मोठ्या मम्मीचं होम आहे हे. तर इथे आज भरपूर मोठा असा कार्यक्रम आहे. कार्यक्रम उद्या आहे, पण त्याची तयारी आज चालू आहे. तर त्या तयारीसाठी जवळजवळ 50 ते 60 लोकांचा स्वयंपाक आहे आणि त्या स्वयंपाकासाठी आम्ही हे बघा हे पुरण शिजवत आहे. पुरण आहे 5 ते 6 किलो आणि त्यासाठी लागणारा हा 5 किलो गूळ आहे. आणि गूळ पण हा ऑर्गॅनिक आहे, हा आपला गावठी गूळ. हे बघा. आणि आता इथे ना 3 कुकर लावून झालेले, 3 ते 4 कुकर इथे हे काढून घेतलंय सर्व. उद्याचा कार्यक्रम असा आहे की उद्या मांडव परातनी आहे आणि महाराष्ट्रातल्या लोकांना तर माहितीच असेल की मांडव परातनी कशाला बोलतात. मुलाचं किंवा मुलीचं लग्न झालं की नवीन नवीन जे मुलीकडचे असतात किंवा मुलाकडचे असतात त्या लोकांना आपल्याला आदराने आणि मानाने आपण घेऊन येत असतो आणि त्यांना गोडाचं वगैरे जेवण जेवू घालत असतो. तर त्यासाठी हा सर्व कार्यक्रम चालू आहे. तर ही आमची सून आहे नवीन, आत्ताच 3 ते 4 महिने झाले लग्नाला आणि आमच्या मोठ्या ताई. तर आता हे आज हे पुरण सर्व शिजून ठेवणार आहोत, सर्व तयार करून ठेवणार आहोत आणि उद्या पुरणपोळी वगैरे बनवणार आणि मग बाकीचं सर्व जेवण उद्या सकाळी लवकर उठून ते पण 3 ते 4लाच उठावं लागणार आहे आणि ती तयारी एवढ्या लवकर सुरू करणार आहे आम्ही.